हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त आता मस्तच राहा. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी सगळ्यात आधी खरंच सॉरी, माझा हा सुद्धा व्हिडिओ खूप लेट आलेला आहे तुम्हाला. आणि हा व्हिडिओ आहे
नऊ तारखेचा व्हिडिओ आहे हा. नऊ तारखेला गुढीपाडवा होता हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ मी कालच्याच व्हिडिओमध्ये घेणार होते, बट मला वाटलं माझ्याकडनं डिलीट झालं आहे, सो मग मला जमलं नाही घेता. बट इथे बघताय व्हिडिओमध्ये मी घेतलेला आहे. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वर्षाचे काहीतरी नवीन वस्तू घ्यावी लागते हे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. सो बघताय मागच्या गुढीपाडव्याला आम्ही घेतलं होतं फ्रीज, तर या गुढीपाडव्याला आम्ही घेतलेला आहे मोबाईल. आता तुम्ही आमचे रोजचे डेली व्हिडिओ बघता हे मला माहिती आहे, कमेंट करता छान छान, त्याबद्दल खरंच thank you. आणि क्लॅरिटीसुद्धा तुम्ही बघितलीच असेल. सो अजून चांगले व्हिडिओ येण्यासाठी, अजून तुम्हाला मस्त मनो तुमच्या मनोरंजनासाठी मी मस्त अजून क्लॅरिटी यावी यासाठी मोबाईल घेतलेला आहे. तर कसा आहे हा मोबाईल प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप दिवस झालं काही नवीन वस्तू आम्ही घेतली नव्हती, सो त्यामुळे आज घेतलेली आहे. आणि मोबाईल पण खूप दिवस झाला घेतला नव्हता, सो फायनली गुढीपाडव्याला आम्ही घेतलेला आहे. तर मस्त विवोचा घेतलेला आहे यावेळेस मोबाईल. पहिलाही विवोचाच होता, बट यावेळेससुद्धा विवोचाच घेतलेला आहे. त्यामुळे म्हणलं गुढीपाडव्याच्या दिवशी काहीतरी नवीन वस्तू आलेली आहे, छोटी असो अगर मोठी, त्याची पूजा करावी लागते. आपण दारात गाडी आणल्यावर गाडीची पूजा करतोच, सो घरात मोबाईल आणल्यावर मोबाईलची का नाही करायची. त्यामुळे मला मम्मीने सांगितलं होतं की मोबाईलचीसुद्धा पूजा कर. आणि मी आमच्या गावाकडे नाही तर लातूरला आल्यावर मोबाईल घेतलेला आहे. हेच माझं गुढीपाडव्याच्या दिवशीचं काम होतं, त्यामुळे मी लातूरला आले होते अचानक. त्यामुळे आमच्या तिकडल्या गावचा व्हिडिओ मला घेता य जमला नाही गुढीपाडव्याचा, सो खरंच सॉरी. तर बघा मी आणि मलाच नाही तर बाबांना म्हणजे माझ्या आजोबांनासुद्धा लातूरच्या दोघांना एकसोबतच मोबाईल घेतलेले आहेत. तर कसा वाटतो आहे आणि मोबाईल कसा आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्लीज मला असं सपोर्ट करत राहा आणि माझ्या व्हिडिओचे प्लीज व्हिडिओ पूर्ण बघत जा. अजून खूप छान आहे व्हिडिओ, कारण हा फक्त व्हिडिओ नऊ तारखेचा आहे, नऊ तारखेच्या संध्याकाळचा व्हिडिओ आहे, कारण मोबाईल आम्ही संध्याकाळी आणला होता मामांनी मी जाऊन. आणि पुढचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे दहा तारखेचा, आणि दहा तारखेला स्वामींचा प्रकट दिन होता हेही तुम्हाला माहिती आहे. तर दहा तारखेचा प्रकट दिनाला आम्ही काय काय केलं आहे आणि स्पेशल म्हणजे दहा तारखेचा स्वामींचा प्रकट दिनाला स्पेशल आम्ही काय केलं आहे आणि कुठे चाललेलो आहे ते मी तुम्हाला सांगते. तर हा बघा, हा व्हिडिओ आहे दहा एप्रिलचा, म्हणजे स्वामींच्या प्रकट दिना दिवशीचा व्हिडिओ आहे. तर बघताय चला आत्ता आम्ही निघालेलो आहेत स्वामींच्या अधिष्ठानात, म्हणजे स्वामींच्या केंद्रात निघालेलो आहेत. आणि स्वामींना येल्लो कलर आवडतो, सो आम्ही तिघीही येल्लो कलर घातला होता. आम्ही तिघींनी, मामी, माझी म्हणजे माझी बहीण कार्तिकी आणि मी, आम्ही तिघींनीही येलो कलरचे ड्रेस घातले होते. आणि आम्ही फायनली आता निघालेलो आहेत स्वामींच्या केंद्रात, कारण आता प्रकट दिन आहे आणि आमच्या गावाकडं केंद्र नाही आहे, बट इथे आहे. सो मग आज लकी बाय चान्स मी इथे आहे. सो मग आम्ही सगळेच आलो होतो केंद्रात आणि आज खरंच खूप गर्दी होती केंद्रात. मी पहिली वेळेस इतकं मोठं केंद्र बघितलं होतं. आणि बघताय किती छान केंद्र आहे. पाय धुण्यासाठी सतत जावं लागणार नाही, त्यांनी तिथेच पाणी ठेवलेलं आहे. मस्त त्या पाण्यातनं जावं लागतं, तर पाय पण धुवून निघतात. मस्त सोय होती सगळीच, व्यवस्थित सगळं होतं. बघा गर्दी पण खूप होती. आज प्रकट दिन आहे त्यामुळे इतकी गर्दी आहे, एरवी इतकी नसते. बट स्वामींचा काही विशेष दिवस असला गुरुवार वगैरे तर गुरुवारी रविवारी अशी खूप गर्दी असते इथे. तर बघा आल्या आल्या स्वामींचा इतका मोठा फोटो बघायला भेटला आणि आम्हाला यायला थोडासा उशीर झाला होता, त्यामुळे आम्हाला मागेच जागा भेटली. आणि ज्या आधी आल्या होत्या बायका त्यांना पुढे भेटली होती, त्या दर्शनसुद्धा घेऊन आल्या होत्या स्वामींचं. बट आम्ही उशीर आलो होतो त्यामुळे आम्हाला दर्शन घ्यायला भेटलं नाही. बट आम्ही सगळं झाल्यानंतर जाणार होतो. तर बघा आत्ता आम्ही इथे बसलेलो आहेत. बघताय किती गर्दी आहे आणि सगळ्यांच्या अंगावर पिवळ्याच येल्लो कलरच्या साड्या दिसत आहेत स्वामींच्या प्रकट दिना दिवशी.
तर बघा सगळी सेवा झालेली आहे. सो आता आम्ही सगळे चाललो होतो दर्शनासाठी. इकडे अलीकडे मंदिर होतं, पलीकडे सेवा चालू होती. तर सगळी सेवा केलेली आहे, स्वामींची अकरा माळा जप केलेला आहे, गायत्री मंत्र म्हणलेला आहे, सगळी अशी सेवा केलेली आहे. तर बघा आत्ता चाललेलो आहेत आम्ही दर्शन घेण्यासाठी. तर ते सुद्धा तुम्हाला दाखवेल. त्याआधी ते बघताय किती छान लिहिलेलं आहे.
तर गर्दी आज खूप जास्त होती. तर बघा आम्ही आत्ता फायनली बारीला आलेलो आहेत पुढे आणि आत्ता आम्ही आतमध्ये सुद्धा आलेलो आहे. बघा किती छान आणि पॉश मंदिर आहे हे सुद्धा केंद्र आहे. कारण आणि गर्दीसुद्धा तुम्ही बघताय किती सगळी गर्दी जमली होती स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. कारण आज प्रकट दिन होता, एरवी इतकी नसते बट आज प्रकट दिन होता, त्यामुळे आज खूप जास्त गर्दी होती. तर बघा किती छान आहे स्वामींची मूर्ती, स्वामींचे फोटोसुद्धा किती छान आहे. आणि बाकीसुद्धा आजूबाजूला दत्ताची आहे, गणपतीची वगैरे सगळे फोटो होते, विष्णूंचा आहे. तर आज प्रकट दिन असल्यामुळे प्रसादसुद्धा होता आज वाटण्यासाठी. तर बघा बघताय तुम्ही प्रसाद वगैरे मी घेतलेला आहे, आतमधून येतानाच मी घेतला होता प्रसाद वगैरे घेतला. आणि ह्या ज्या बायका बसलेल्या आहेत त्यांचं स्वामीचरित्र वाचन चालू आहे तीन अध्यायाचं. आम्ही पुस्तक आणलं नव्हतं त्यामुळे आम्ही काही बसलो नाही, बट आता आम्ही निघालेलो आहेत घरी फायनली. तर बघा आम्ही सगळ्यांनी प्रसाद घेतला होता आणि बघा बाहेरसुद्धा वाटलं भरपूर प्रसाद केला होता, कोणालाही कमी पडणार नाही असा इतका. आणि भरपूर जर आणूनसुद्धा देतात, ज्याचं म्हणजे ज्याला जितकं होईल तितकं तो तिथे आणून देत असतो. आम्ही सगळ्यांनी घेतलं होतं बट गोलू राहिला होता, सो त्याने काय तिथंच घेतलं आणि त्यानं तिथंच खाल्लं होतं. बघा कसा मस्त खातोय. आणि बाहेर थांबलो होतो आम्ही सगळे, कारण आतमध्ये सगळ्यांचं वाचन चालू होतं, त्यामुळे आम्ही बाहेर थांबलो होतो. उगाच काल त्या बायकांना दिसत नको त्यासाठी. तर आता बघताय आम्ही आत्ता निघालेलो आहेत घरी जाण्यासाठी आणि चलत जाणार होतो आम्ही. तर कारण साईडलाच मंदिर होतं साईबाबांचं, केंद्राच्या जवळच आहे साईबाबांचं मंदिर, त्यामुळे आम्ही साईबाबांच्या मंदिरातसुद्धा आलो होतो. तर बघा किती छान वाटतंय, किती सुंदर मंदिर आहे आणि किती स्वच्छसुद्धा ठेवलेलं आहे. एकदम जुन्या काळातलं टाईप मंदिर दिसत होतं आणि खूप छानसुद्धा होतं. सो फायनली आता आम्ही मंदिरात आलेलो आहेत आणि आम्हाला यायला थोडासा लेट झाला होता, बट चांगल्या टाईमवर आलो होतो आम्ही, कारण आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा साईबाबांची आरती राहिली होती. सो आम्हाला साईबाबांची सुद्धा आरती भेटलेली आहे आणि स्वामींची सुद्धा आरती आम्हाला करायला भेटली होती. आम्ही दोन्हीकडं टायमावर गेलो होतो. तर मी पाया वगैरे पडले होते. बघा साईबाबांची मूर्ती किती छान वाटते आहे आणि मंदिरसुद्धा किती मस्त वाटत आहे. कलर वगैरे नाही आहे बट ते तसंच आहे त्यासाठी. तर गोलून माझं खेळणं चालू होतं. गोलू खूप आगाऊ आहे हे तुम्हाला माहिती आहे, कारण आमच्या इकडे आल्यावर तुम्ही पाहिलेलं आहे. आणि जरी कोणाला माहीत नसेल गोलू कोण आहे तर हा माझ्या मामांचा मुलगा आहे. आणि मगाशी जे म्हणलं कार्तिकी, ती माझी मावस बहीण आहे आणि या माझ्या मामी आहेत. तर आत्ता आरती सुरू आहे. आम्ही टायमावर आलो होतो आरतीच्या. सो साईबाबांची आरती करायला भेटली मामींना आणि आम्हालासुद्धा आरती भेटलेली आहे.
गुली, ए गुली, हाय हाय. बघा किती छान मंदिर आहे. आ आ आ चल ए चल बोलो चल. बघा आज आम्ही आलेलो आहेत साई मंदिरात.
तर सगळं मंदिर बघायला आलो होतो आम्ही बाहेर. बघा इतकं मोठं मंदिर आहे तरीसुद्धा कुठेही घाण नाही आणि प्रत्येक झाड हिरवंगार आहे. किती छान झाडं पण आहेत बघताय तुम्ही. इतकं छान हे साईबाबांचं मंदिर आहे आणि मोठंसुद्धा आहे, तरीसुद्धा इतकं सगळं स्वच्छ आहे आणि झाडंसुद्धा इतकी छान आहेत. खूप म्हणजे खूप जास्त झाडं होती. तर इथेसुद्धा आम्हाला प्रसाद भेटला होता खायला. सो इथेच आम्ही खाल्लेला आहे. तर बघा दोन्हीकडे प्रसाद घेतलं होतं. स्वामींच्या केंद्रातलं आम्ही घरी घेतलेलं आहे, कारण घरच्यांनासुद्धा द्यायचं थोडं थोडं त्यासाठी. आणि इथे सुद्धा हा खीर होती, सो घरी नेणार नेता येणार नव्हती, त्यामुळे आम्ही इथंच खाल्ली होती. तर बघताय.
चला चला मामी. ओ जा बर पिऊन आणा त्याला, पाणी पिऊन आणा.
तर आता मंदिर वगैरे छान बघून झालेलं आहे, दर्शनसुद्धा छान झालेलं आहे. सो आत्ता आम्ही निघालेलो आहे घरी. तर बघा फायनली आत्ता आम्ही आलेलो आहेत घरी. खूप दमलो होतो, कारण येताना आम्ही चलतच आलेलो आहे, त्यासाठी जाताना रिक्षाने गेलो होतो, बट येताना आम्ही चलतच आलो होतो. तर बघा शंभू झोपला होता, तो काय आमच्यासोबत आला नव्हता आणि तो मागं पण लागत नाही, बट आम्ही कुठेही चाललो तरी गोलू आधी मागं लागतो. तर मस्त येऊन स्प्राईट वगैरे पिलं, कारण खूप दमलो होतो, एकतर उन्हाचं चालत आलो होतो त्यामुळे. तर मस्त स्प्राईट वगैरे पिलेलं आहे आता. आणि आता लेट झालेलं आहे, आम्हाला चार वाजले होते. सो आता काही झोपणार नाही आम्ही, बट तरीही थोडंफार बसलो. भैया पण झोपला होता.
शंभू काय रे ती?
फोन बी उचलला आता उचलला यायचं कट करायला लागले तर एक वेळेस व्यस्तच लागायला लागले म्हणलं.
अहो आता तर फोन आलता की मामाचा.
काय म्हणतो?
मग यायला का बाहेर जाऊन मला गाडी लागायची. आताच फोन आलता मामाचा.
आ?
आम्ही बसलात.
हम्म, हम्म, यायचे की.
भैया बी बसलाय.
आला की.
कुठे?
काय आला?
ठेवू का म्हणलं?
आला का ग?
आम्ही काय म्हणून कट करायला लागलाय, व्यस्त तरी लागलाय, कट तर करायला लागले, आम्हाला जायचं बी कळना झालंय.
का?